Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
आजचा विषय यातला एक अंक हा आपण ऑलरेडी महिनाभरापूर्वी चर्चेला घेतलेला होता आणि त्यावेळेला चर्चा अशी झालेली होती की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येत आहेत राजकीय दृष्ट्या सुद्धा, याच्यामुळे कुठेतरी एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये होणारं इन्कमिंग किंवा ठाकरेंकडनं होणारं आउटगोईंग हे थांबलेलं आहे का, याबद्दलची चर्चा ही सुरू झालेली होती. आता मात्र त्याचाच पुढचा अंक पाहायला मिळतो ते म्हणजे की आता शिंदेकडनं आउटगोईंग व्हायला सुरुवात होणार आहे का, आणि याबद्दलची बातमी सुद्धा आज लोकसत्तामध्ये छापून आलेली आहे, ज्याच्यानुसार की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये आतापर्यंत दोन हजार सतरा ते बावीस या कार्यकाळातील उद्धव ठाकरेंकडे असलेले जवळपास सेहेचाळीस पंचेचाळीस ते सेहेचाळीस नगरसेवक जे आहेत ते शिंदेकडे आलेले होते, ज्यातले अकरा नगरसेवक जे आहेत ते आता पुन्हा एकदा अस्वस्थ झालेले आहेत आणि ते कदाचित शिंदेकडनं परत एकदा उद्धव ठाकरेंकडे जातील, त्यांच्या शिवसेनेमध्ये एक प्रकारे त्यांची घरवापसी होईल अशा पद्धतीचे संकेत कळताच किंवा दिसताच एकनाथ शिंदेंनी या अकरा नगरसेवकांसोबत एक बैठक घेतली. मनधरणी करण्याचे कदाचित प्रयत्न झालेले असावे. जंजिरा या बंगल्यावर एक बैठक सुद्धा झालेली आहे ज्याच्यामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री, आमदार, खासदार हे सगळेच उपस्थित होते. फक्त त्याच्या आधी ही नगरसेवकांसोबत एक वेगळी बैठक घेण्यात आलेली आहे अशी माहिती ही आज समोर आलेली आहे. आता यातनच हे प्रश्न उपस्थित होणार आहेत ते म्हणजे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येण्याचा हा कुठेतरी परिणाम पाहायला मिळतोय का, तसंच प्रभाग रचना पूर्ण झालेली आहे त्याचाही अँगल याच्या मागे कुठेतरी आहे का, या सगळ्याबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे. तुमची सुद्धा याबद्दलची मतं, प्रश्न तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये मांडू शकता. एक पोल सुद्धा आपण टाकणार आहोत, त्याच्यामधूनही सुद्धा तुम्ही व्यक्त होऊ शकता. सुरुवात करते साहिल सरांपासून की मी मगाशी जसं म्हटलं की आपण एक बरोबर महिन्याभरापूर्वी ही चर्चा केलेली होती की कसं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येत आहेत हे दिसताच किंवा त्याबद्दलचं आपण दृश्य स्वरूपात सुद्धा ते पाहिलेलं होतं. त्याच्यानंतर कुठेतरी शिंदेकडचे जे पक्षप्रवेश होत होते आणि ज्याचा धडाका लागलेला असायचा अगदी म्हणजे रात्री अकरा वाजता सुद्धा ते पक्षप्रवेश व्हायचे, कधी रात्री सात वाजता व्हायचे, पण दर दिवसाआड असे पक्षप्रवेश सुरू होत होते. उद्धव ठाकरेंकडचेच आणि हे सगळे नगरसेवक जे आहेत ते शिंदेकडे जाताना आपल्याला पाहायला मिळत होते. पण ते कुठेतरी ठाकरे बंधू एकत्र येणार याच्यामुळे थांबलेत असं दिसत होतं आणि ही बातमी येताच शिंदेंनी परत एक दहा दिवसात आपल्याकडे पक्षप्रवेश करवून घेतले आणि हे दाखवण्याचा प्रयत्न केला की बघा हे दोघं भाऊ एकत्र येण्याचा माझ्या पक्षाच्या इन्कमिंगवर काही परिणाम होत नाहीये असंही त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला. आता मात्र चित्र आणखीन पुढे एक टप्पा गेलेला आहे आणि ते असं दिसत आहे की शिंदेकडे आलेले नगरसेवक परत येणार आहेत. आता त्याच्या मागचं मग कारण नेमकं काय आहे? पुन्हा एकदा हेच कारण पाहायचं का की दोन ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, त्याचा वेगळा काहीतरी एक करिश्मा असू शकतो, परिणाम असू शकतो आणि म्हणून हे परतत आहेत, की त्याच्या मागे आणखीनही काही वेगळी कारणं आहेत?
अनुजा, नॉर्मली कुठलाही निवडून आलेला प्र-, प्रतिनिधी जो असतो, म्हणजे सध्या हे नगरसेवक माजीच आहेत, कारण दोन हजार बावीसपासनं महानगरपालिका अस्तित्वात नसल्यामुळे या नगरसेवकांकडे कुठलं पद नाही आहे. आणि त्यांच्यामधली अस्वस्थता याच्यासाठीही होती की नगरसेवकाचं पद नसल्यामुळे नगरसेवकाला मिळणारा फंड महानगरपालिकेकडनं त्यांच्या भागामध्ये त्यांच्या सहीने एखादं काम करून घे, घे, घेण्याची त्यांची त्यांच्याकडे असलेली ताकद, या सगळ्या गोष्टी नाहीशा झालेल्या होत्या. सगळे अधिकार हे महानगरपालिकेच्या अधिकारांकडे होते. त्या सगळे अधिकार हे म्हणजे जे कमिशनर आहेत त्यांच्याकडे, प्रशासक म्हणून त्यांच्याकडे अधिकार आणि त्यांच्या माध्यमातून महानगरपालिकेचे वॉर्ड लेवलला जे अधिकारी असतात, वॉर्ड ऑफिसर असतात, असिस्टंट म्युनिसिपल कमिशनर असतात, इतर लोकांकडे ते अधिकार देण्यात आलेले होते. आणि नॉर्मली आपण बघितलं की सरकारी कर्मचारी हे सत्तेलाच सत्तेसमोरच झुकतात. अनलेस अँड अंटील तुम तुमच्याकडे कुठल्या ना कुठल्या पद्धतीची सत्ता असत नाही तोपर्यंत काही सरकारी अधिकारी तुम्हाला दाद देत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये नगरसेवकांची अवस्था तर अशी झालेली होती की एकतर ते विरोधी पक्षातले नगरसेवक, ते त्यातही माजी, आणि त्यातही तिकडे कुठल्याही पद्धतीने महानगरपालिका अस्तित्वात नसल्यामुळे नॉर्मली अधिकाऱ्यावरती चाप बसवण्यासाठी वेगवेगळ्या समितींमध्ये त्यांच्याबद्दल सपोज काही प्रश्न उपस्थित केला, एखादा मुद्दा आमसभेमध्ये उपस्थित केला आणि त्याच्यावरनं चर्चा रंगली, या पद्धतीची कुठली गोष्ट त्यांना करता येणं शक्य नव्हतं. करून करून काय करू शकणार होते तर रस्त्यावरचं आंदोलन, ज्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला आजकाल आर्थिक गणितं बघावी लागतात, फार कमी ह्याच्यामध्ये ती आंदोलनं होतात. अशा परिस्थितीमध्ये अनेकांकडे हा दुसरा काहीच उपाय नव्हता की आपण सत्तेकडे वाटचाल करावी. सत्तेकडे वाटचाल केल्यानंतर सगळ्यात मोठा फायदा त्यांना काय झाला की कमीत कमी त्यांच्या पत्राच्या आधारावरती आमदारांकडनं पत्र घेऊन त्या त्या भागामध्ये काही प्रमाणामध्ये कामं कामासाठी पैसे रिलीज व्हायला सुरुवात झाली. मग ती कामं कुठल्याही पद्धतीची असू शकतात, रस्त्याच्या बांधणीची कामं असू शकतात, सिमेंट कॉन्क्रीटकरण करण्यासाठी जे म्हणून ती का कामं असू शकतात, एखादा सुवेजचं क्लिनिंगवाली कामं असू शकतात, अनेक पद्धतीच्या गोष्टी होत्या. किंवा आज मुंबईसारख्या शहरामध्ये आणि म्हणजे मुंबई एम एम आर रिजनमध्ये एखादं पार्क बनवण्याचं काम, जॉगिंग ट्रॅक बनवण्याचं काम, किंवा काय ते आजकाल एक नवीन टर्म निघालेला आहे की वाचनालय बनवण्याचं किंवा जिथे सगळे लोक जमू शकतात अशा पद्धतीचे एखादा हॉल बनवण्याचं, अशा पद्धतीची कामं जी असतात त्याला पैसे पण रिलीज व्हायला सुरुवात झाली आणि त्याच्यासाठी सत्तेचा आशीर्वाद तुम्हाला लागतो. त्यातनं त्यांचं जाणं सुरू झालं. पण आता हे होत असताना आता निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. निवडणुका तोंडावर आल्यानंतर एक गोष्ट स्पष्ट आहे की तुम्हाला हेही बघावं लागेल की तुम्हाला पुन्हा एकदा निवडून येण्याची हे मिळते का, शक्यता राहते का. ते निवडून यायचं असेल तर आधी तुम्हाला तिकीट मिळावं लागेल. शिंदेंनी एक गोष्ट मात्र स्पष्ट दाखवून दिलेली आहे की त्यांच्याकडे जे जे लोक आले, म्हणजे विधानसभेतले जे आमदार त्यांच्याकडे आले त्या सगळ्या लोकांना त्यांनी पुन्हा तिकीटं दिली.
ज्या खासदारांची तिकीटं कापलेली होती त्यांनी आधीच्या निवडणुकांमध्ये, त्याही खासदारांचं पुनर्वसन केलं विधान परिषदेमध्ये पाठवून किंवा त्यांना इतर कुठलं तरी पद देऊन. सो त्या बाबतीतला त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड ठीक होता. पण जेव्हा तुम्ही अजून खाली जात जाता आणि ही पदं वाढत जातात तेव्हा आता शिंदे मुख्यमंत्री नाहीत, त्यामुळे त्यांना त्या गोष्टी किती ॲडजस्ट करता येऊ शकतील हा एक प्रश्न त्याच्यामध्ये राहतो. अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला तिकीट मिळालं आणि आपला वॉर्ड आपल्यासाठी सुटला नाही किंवा त्या ठिकाणी जर अजून चांगलं कॉम्बिनेशन आपल्यासमोर उभं राहिलं तर अशा परिस्थितीत आपली निवडून येण्याची क्षमता किती राहते याचाही सारासार विचार कुठेतरी ते प्रतिनिधी करत असावेत. कारण आधीच तीन वर्ष ते त्या सत्तेपासून दूर आहेत. आता ज्यावेळेस निवडणुका लढवण्याची संधी मिळते त्याच्यामध्ये सुद्धा काही अपॉइंटमेंट्सबद्दल त्यांच्यामध्ये नाराजी होती आणि या सगळ्या माध्यमातून उद्या जर आपली तिकीटं कापली गेली, कारण सी प्रत्येक ठिकाणी हा प्रश्न असणारच आहे ना की आम्ही आधी आलो आहोत तुमच्याकडे, मग आम्हाला शिंदेकडे सुद्धा असे अनेक लोक गेलेले आहेत की ज्यांना शिवसेनेमध्ये असताना संधी मिळाली नव्हती, तिकडचा नगरसेवक हा shiv sena ubt बरोबर राहिला, त्यामुळे आपसुकच तिथे ज्यांना इच्छा होती की नगरसेवक पदाचं तिकीट मिळू शकतं किंवा इतर गोष्टी मिळू शकतात त्यांनी शिंदेकडे उडी मारली. आता जेव्हा तो नगरसेवकच तिकडे आलाय तेव्हा त्याचा यावरचा दावा स्पष्ट आहे की मी तीन वर्ष तुमच्याबरोबर काम करतोय, मी त्यावेळेस रिस्क घेऊन तुमच्याकडे आलो होतो तर मला संधी द्यायला पाहिजे. सो हे सुद्धा कुठेतरी एक कॉम्बिनेशन त्या ठिकाणी वर्कआउट होत आहे. पण आत्तापर्यंतचा शिंदेचा ट्रॅक रेकॉर्ड आपण बघितला तर लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर सुद्धा ही चर्चा मोठ्या प्रमाणात रंगलेली होती की काही आमदार पुन्हा एकदा ठाकरेंकडे परतू शकतात का, पण जोपर्यंत त्यांना याची शाश्वती राहत नाही की आपल्याला सत्तेच्या जवळ जाता येऊ शकेल तोपर्यंत तरी हे रिव्हर्स इन्कमिंग किंवा घरवापसी म्हणूया किंवा अजून काही त्याला नाव देऊया आपण, हे कितपत होईल हे आत्ताच्या परिस्थितीत सांगता येणं फार कठीण आहे. म्हणजे अगदी अटीतटीचं तोंडावर आल्यानंतर तिकीटच कापलं गेलं, बाकी काही इतर गोष्टी घडल्या, त्यांना समजवण्यामध्ये शिंदे ना पुरेसे नाही पडले तर मग एक वेळची गोष्ट वेगळी. आणि त्यातही ठाकरेंनी गेल्या वेळेस तुला आठवत असेल की अर्थात त्यांना कोण अप्रोच झालं होतं की नाही याची पूर्ण माहिती आपल्याकडे नाही, पण त्याही वेळेस ही चर्चा होतीच की ज्यांची तिकीटं कापली जातील किंवा लोकसभेतला महाविकास आघाडीचा परफॉर्मन्स बघितल्यानंतर काही जणांचं मन हललंय की काय अशी परिस्थिती एक अनेकांना वाटत होती. ज्या पद्धतीने आपण बघितलं की एन सी पी एस पीमध्ये अनेकांनी त्यावेळेस उड्या मारलेल्या होत्या, समरजित घाटगे, हर्षवर्धन पाटील की जे भारतीय जनता पार्टी बरोबर होते, ती त्या सीट्स एन सी पीकडे जाणार ही गोष्ट स्पष्ट झाल्यानंतर भाजपकडनं आता आपल्याला तिकीट मिळण्याची शक्यता नाही ही गोष्ट लक्षात आल्यानंतर विधान परिषदेमध्ये आपली ॲडजस्टमेंट होण्याची शक्यता नाही हेही लक्षात आल्यानंतर त्यांनी एन सी पी एस पीचा मार्ग चोखाळलेला होता, पण ते निवडणूक हरले ही गोष्ट वेगळी, पण कमीत कमी प्रयत्न तर त्यांना करता आला हे हे ते त्याच्यामध्ये बघण्याचा प्रयत्न करत होते. त्याच पद्धतीने हे नगरसेवक जे आज शिंदेबरोबर गेलेले आहेत त्यांच्या मनात सुद्धा ती चलबिचल असावी का हा एक प्रश्न त्याच्यामध्ये नक्कीच राहतो. अनुजा.